महाराष्ट्र पब्लिक पर एकदा चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आता आपण आले आपल्या इथं करमाळ्यात आले नगरपालिकेची निवडणूक होत, तर त्यात आपण घेत आले पॉडकास्ट. तर पॉडकास्ट तुम्हाला माहित असेल की दोन व्यक्ती असतात. एक समोरचा व्यक्ती म्हणजे जी आपल्या नगरपालिकेत उभा राहिलाय, म्हणजे आपला मेंबर म्हणायचा, आपल्या करमाळा भाषेमध्ये मेंबर. तर आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे की बाबा ते कशामुळे उभा राहिले, त्यांचं मोटिव्ह काय आपले नगरपालिकेत उभा राहायचं. तर भेटूया आपल्या प्रभाग क्रमांक 3 चे उमेदवार दादा इंदलकर यांच्या भाऊजाई, म्हणजे लहान भावाची बायको उभा आहे. दादाला सगळ्यात पहिले तुमचं ही द्या, इंट्रो द्या, म्हणजे तुमचं नाव, गाव.
माझं नाव दादा इंदलकर. 3 नंबर वार्डातनं उभा राहिलेलो आहे. आमची भाऊजाई.
त्यांचं नाव सांगा एकदा.
पूजा तुकाराम इंदलकर.
आणि दुसरी गोष्ट दादा, मी पहिलं लहानपणापासून मला वाटतं मी तुमच्या सोबत आहे. तुमचा मधला भाऊ पिंटू इंदलकर, त्यांच्यासोबत म्हणजे लहानपणापासून फिरतोय. तुम्ही लहानपणापासून फक्त समाजकारण करत गेले, तुम्ही अचानक राजकारणात काय म्हणजे वळण तुमचं, कशावर राजकारणात गेले तुम्ही?
आपल्याला जनतेचे काम करायसाठी आपण ह्याच्यात राजकारणात आलेलो आहे. गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून जायसाठी, लोकांच्या अडचणी कामं करण्यासाठी, बाबा कधी बी त्यांनी आपल्याला कुठलं काम सांगितलं, काय सांगितलं, त्याच्यासाठी आपण सारखंच त्यांच्यासाठी सेवा आपण करू, त्यांच्या मदतीला धावून जाऊ, ह्याच्यासाठी आपलं.
आणि अजून एक दादा असा प्रश्न आहे की तुम्ही मोजके म्हणजे घरी न राहता, मला वाटतं जास्त वेळ तुम्ही बाहेर राहताय, म्हणजे लोकांपाशी तुमचा मित्र परिवार भरपूर मोठा आहे, मग त्यांच्यासाठी तुम्हाला काय लाभदायक?
त्यांच्यासाठी
आज कुठल्या नगरसेवकाला आपण जर भेटायला गेलो तर पहिलं तिथं जावं लागतं घरी त्यांच्या, किंवा त्याला अपॉइंटमेंट घ्यावं लागते. इन शॉर्ट म्हणजे आपल्या तिथे भेटतोय नाही भेटतोय. तसं तर तुम्ही 24 तास मला वाटतं पोरांसोबत हजरच असताय.
आपण तर नगरसेवक झालो तर नगरसेवकच्या घरी त्यांनी यायची गरज नाही, आपण त्यांच्या घरी जाऊन त्यांचे कामं करू. त्यांच्यासाठी 24 तास आपण उपलब्ध करू.
उपलब्ध तर दादा तुम्हाला एक विचारतो, जर तुम्ही उद्या तुमचा विजय झाला तर तुमचं सगळ्यात पहिलं काम काय असणार नगरपालिकेत?
आपलं काम राहीन स्वच्छता घरं महिलांसाठी, माणसांसाठी. आमच्या 3 नंबर वार्डात काही नाही आहे, ती सगळं बंद पडलेलं आहे, तर ती पहिलं आपण चालू करू. गटरा, रोड, खड्डे, सगळ्या बुळी आहे आणि अडचणीत सगळे जाता येता येत नाही महिलांना. आजी म्हातारी बाई आहे वगैरे वगैरे आहेत, त्यांना नीट चालता येत नाही, काय नाही, तर ते आपण पहिलं ती काम करून घेऊ.
तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या वॉर्डामध्ये मी बघितले की एक महापुरुषाचा पुतळा महाराणा प्रतापाचा आणि त्याच्या शेजारीच गणपतीचं मंदिर आहे, जी तुमच्या गल्लीने मला वाटतं लहानपणापासून ते स्थापन आहे म्हणून, तर आणि त्याच्या शेजारी बघितलं तर एवढी घाण आहे, कचरा ही, तर त्याचं काय म्हणणं आहे तुमचं त्याच्यावर?
त्याच्यासाठी तर आपण ह्याच्यात उतरलोय. स्वच्छता सगळं व्यवस्थित करणं, त्या कारणासाठी तर आपण ह्या राजकारणात उतरलेलो.
मला वाटतं त्या प्रभाग क्रमांक 3 अजून एक महापुरुषाचा पुतळा आहे, महादेव छत्रपती शिवाजी महाराजांचा. आज त्याची जर अवस्था बघितली तर त्याच्या शेजारी सुद्धा झाडं भरपूर बाहेर आलेले आहेत, काहींचं घर आहे मागच्या बाजूला, ती सुद्धा व्यवस्थित नाहीत. म्हणजे हे जे भाग कोणाचं कारण, म्हणजे नगरपालिका आहे का काय, नगरसेवकाचं काम नाही व्यवस्थित?
आता ते चाललंय सगळं, त्याचं बनवाबनवी सगळं महाराजांच्या पुतळ्याचं झालेलं आहे सगळं. काही दिवसात आपला तिथे एक नंबर पुतळा शिवाजी महाराजांचा होईल.
बरं. अजून एक प्रश्न असा आहे की तुमच्या वॉर्डात शॉपिंग सेंटर एक लय मोठा मुद्दा वाटतोय की तिथं शॉपिंग सेंटर आहेत, पण त्याची अवस्था सुद्धा म्हणजे तिथं एखादं कोण आलं तरी शॉपिंग सेंटर वाटत नाही.
काय सर, खड्डे पडले त्याला, त्याला कोण वालीच नाही त्या गाळ्यांना तर.
आता शॉपिंग सेंटर जायला रस्ता सुद्धा नाही. मला वाटतं एखादं वर चढायला शॉपिंग सेंटरच्या वर.
रस्ता नाहीये, फरशी नाहीये, त्याच्यात सगळे झाडं झुडपं उगवलेले आहेत, त्याला तिथे कोण कधी बघायलाच येत नाही तिथे कोण.
तर तुम्ही आज असा शब्द देता की जर तुम्ही नगरसेवक झाले तर तुम्ही जेवढे प्रश्नाचे उत्तर दिलेत तुम्ही आज ते सगळं नीट करा. म्हणजे महापुरुषाचा पुतळा असू द्या किंवा आपले शॉपिंग सेंटर असू द्या किंवा एखाद्या कोणाची गरज असेल तर तुम्ही तिथं उपलब्ध राहणार असं तुमचं
100% तेवढं तर करायचं आपल्याला आधी सगळं ते.
त्यासाठीच तुम्ही उभा आहे. तर दादा, आता एक लय हसायचा मुद्दा आहे, फक्त तुम्ही त्याचं उत्तर पूर्णपणे द्यावं. आज मतदान आलं की असं वाटतं की बाबा पैसे येणार आहे भरपूर, काय प्रत्येकाच्या घरी हसू येतं की आपल्या घरी 4 मतदान आले की आपल्या घरी 8,000 10,000 येणार आहे. तर त्याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे पैसे बाबतीत? तुम्ही किती वाटणार आता पैसे?
पैशाचं कसं आहे माहिती आहे का साहेब, पैसे घेऊन उलट आपल्या वार्डाचे नुकसान आहे. आता ही मोठे मोठे लोक मताला 3,000 5,000 देतात, ते जनतेचं काम होत नाहीत. आता ते आज पैसे देऊन निवडून आले की परत 5-5 वर्ष ते बघायला येणार नाहीत, काय नाही. तर आम्ही असे गरीब माणसं म्हणजे थोडक्यात आम्ही जे आहेत शेतकरी म्हणून, पण आपण त्यांच्यासाठी 100% धावून तर जाणार आहे त्यांच्या कामाला बिमाला, त्याच्यासाठी ह्यासाठी.
शेतकरी म्हणून,
पण ही मोठे लोक परत येऊ शकत नाहीत. उलट आपल्या वार्डाची नुकसान होते, घाण म्हणजे सगळं काहीच सुधारणा होत नाही ना.
मित्रांनो, आपल्या इथं पॉडकास्ट संपलेला आहे. तर दादाला सगळ्यात पहिलं हार्दिक अभिषेक करतो, शुभेच्छा देतो की तुम्ही लवकरच वॉर्डात असं जसं तुमचे मुद्दे मी ऐकले तर मला असं वाटतं तुम्ही लवकरच नगरसेवक व्हा. तुम्हाला जनतेसाठी काय मेसेज द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता आता.
मायबाप जनता, मोहिनी ताई संजय सावंत हे आपले नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेले आहेत आणि पूजा तुकाराम इंदलकर, अभय महाजन हे आपल्या 3 नंबर वार्डातनं उभा आहेत. तर त्यांना भरपूर मतांनी विजयी करावा आणि आपले चिन्ह आहे छत्री, त्या छत्रीला भरपूर मतांनी विजयी करून सेवा करण्याची तेवढी संधी द्या.